नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा मित्रांनो, आता बंदिस्त शेळ्या आपण अर्धी बंदिस्त म्हणजे फिरायला आणलेल्या आहेत. रोज फिरत आहोत 2-3 तास, कारण की आता काय होऊन राहिलं की पळाट्या उपटून काही लोक समजा गहू, हरभरा अशा प्रकारे पिकांचा उपयोग करत आहेत. तर आज आमचे सोयरे आहेत इथं जवळचे, आमच्या शेताच्या बाजूलाच. तर त्यांनी आज पळाटी काढलेली आणि या पळाटीमध्ये ते आता गहू पेरणार आहेत. तर असं मोकळं मैदान असल्यामुळं मग चला म्हणलं त्यांना फिरायला आणू आपण. तर आता इथून समोर असंच 2-3 तास फिरायला भेटणार शेळ्यांना. तर बंदिस्तचा आणि अर्धबंदिस्तचा बराच काही फरक आहे मित्रांनो. बंदिस्तमध्ये जेवढ्या शेळ्या हे होत नाहीत तेवढ्या ओपन जेवढ्या फिरवल्या तेवढ्या शेळ्या थोडा त्यांना बरं वाटतंय. फिरल्या म्हणजे पाणी पितायत 2-3 वेळेस आणि त्यांचा व्यायाम पण चांगल्या पद्धतीनं होतोय. बंदिस्तमध्ये कसं आहे, त्यांना कोंडल्यावानी वाटतंय. तर त्याच्यामुळं म्हटलं चला आज आपण यांचे पाय थोडे मोकळे करूया. आज म्हणजे रोजच आपण फिरत आहोत 2-3 तास त्यांना. पहिलं पावसाळाभर आपल्या बंदिस्तच होत्या, पण आता आपण फिरवतोय 2-3 तास रोजचे. हे बघा किती आनंदानं खाता आहे त्या. आता पळाटी बांधणीला लावलेली ही मोठी बांधणी आहे मित्रांनो, ही आमची आणि त्यांची सामायिक आहे. पलीकडून आमच्या बंधूचं शेत आहे, त्याच्या पलीकडून आमचं आहे. तर अशा पद्धतीनं आता आपण यांना ओपन स्पेसमध्ये आणलेलं आहे. बघा किती मस्त चरत आहेत शेळ्या. आणि यांनी आता नेमकंच ट्रॅक्टरनं काढून घेतली, इकडं लावून दिली बांधाला. हे आता आपल्याला 4-5 दिवस इथं कसे पण शेळ्या इकून तिकून आणल्या की सारता येतात. खूप आनंदानं चरताय शेळ्या. अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमच्याकडं बंदिस्त असेल तर तुम्ही पण अर्धबंदिस्त करू शकता किंवा फिरवू शकता. अशा जरी बाजारी जे आहे तर ते रानं मोकळे करत आहेत, तर तिथे नेऊन तुम्ही चारू शकता. काही बांधण्याला याला इकडं तिकडं फिरून. हे बघा कशा शेळ्या चरत आहेत आबात. हार हो. शेळ्या सोड्याबरोबर जरा करतात बेजार थोडंफार. आणि तरी आता 8 दिवसापासून आपल्या शेळ्या चरतायत, त्याच्यामुळं त्यांना सवय लागल्यावानी झाली आता. तर पहिल्या काय सोड्या की पळायचं इकडं तिकडं कुणीकडं पण, आता चरताय त्या व्यवस्थित.
अशा पद्धतीनं आता आपलं बंदिस्त शेळीपालन अर्ध बंदिस्त केलेलं आहे आपण. केलेलं म्हणजे असं चालूच राहणार आहे आता इथून समोर उन्हाळ्यामध्ये. जसं जसं रानं मोकळे होतील तसं तसं हिंडत चारत राहणार आपण यांना. परत एक फायदा असा आहे मित्रांनो शेळीपालनाचा अर्धबंदिस्त की कारण की शेळ्यांचं दूध पण वाढतंय. शेळ्या अशा मोकळ्या फिरल्यानंतर थोडंफार दुधाचा पण फरक वाटतोय. शेळ्यांचं दूध पण वाढतंय असं चारल्यानंतर. आणि बंदिस्त असल्यानंतर थोडं दुधाचं प्रमाण कमी होतंय. बघा कशा उड्या मारते शेळ्या. अरे आता या थोड्या वेळानं आता जरशेक चारलं की लगेच पाणी पिणार, परत जरशेक हिंडले की परत पाणी पिणार. 2-3 वेळेस पाणी पित आहेत मित्रांनो असे चारल्याच नंतर. तो पण खूप म्हणजे चांगल्या पद्धतीचा फायदा आहे शेळ्यांचा. पाणी जास्त प्यायलं म्हणजे त्यांचं आरोग्य पण चांगलं राहतं. अरे कसे पळापळी करतायत बघा, इकडून तिकडं तिकडून इकडं. आनंद वाटतो त्यांना थोडं मोकळं स्पेस दिसला की. आणि शेडमध्ये गुंतून असल्यामुळं थोडं हे होतंय, कंटाळे म्हणायचं एका जागेवर. हार हो. आता तुरी काढणं चालू आहे मित्रांनो, आमची पण तूर काढणं चालू आहे. मी काढली सकाळी थोडी, पण आता यांना 4 वाजेपर्यंत यांचा एकदा पोट भरलं परत काढणं का होईना दुपारून बस तोपर्यंत हिंड फिरायचं यायला जसं 4 वाजेपर्यंत. सोम पण आलेलं आहे, आज सुट्टी याला रविवारची. त्याला म्हणलं चला आज शेळ्या सांभाळू लागायला थोडंफार. आता त्याला पण जाणं आहे सहलीला. किती तारखेला जायचं भाऊ? 4 तारखेला जाणं आहे त्याला पण. पंढरपूर, सिंधुदुर्ग, आंबोली घाट, हां कन्हेरी मठ, पुन्हा सोलापूर आहे का? सोलापूर. त्याचं 3000 रुपये फीस आहे मित्रांनो. जाऊ द्या म्हणलं, आपल्या अडीअडचणी चालूच असतात. मुलांचं पण काहीतरी त्यांना पण फिरता आला पाहिजे, एन्जॉय झाला पाहिजे. आपलं गेलं आयुष्य असं पण मुलांचं तरी थोडं. आपल्याला नाही फिरता आलं, आपल्या वडिलांची परिस्थिती बिकट होती, पण आपली पण आहे बिकट, पण आता चला त्याच्यातूनच मार्ग काढून मुलांचं तेवढंच मन चं समाधान करणं आपलं गरजेचं आहे. आईवडिलाचं कर्तव्य असतं मुलांना कसं खुश ठेवायचं कसं नाही, हे कर्तव्य आपल्याला पालन करणं गरजेचं आहे. त्यामुळं जाऊ द्या मला 3000 रुपये काय एका बकराचे दाम आपले 1000 रुपये त्याला द्यावं लागेल सोबत.
जाऊ द्या म्हटलं, एक बकरू नाही दिलं म्हणून असं शेळीना साहजिक धरू आपण, समजून घेऊ आणि त्याला पाठवू. त्याची सहलीला आहे तर गावातील मित्रमंडळी त्याची काही शाळेतील. तो 4 तारखेला जाणार आहे तो आता. शेतीचा खूप छंद आहे त्याला, शेळ्यांचा पण खूप आहे छंद, पण आता आपलं आयुष्य याच्या छंदामध्ये गेलं. पण ते काय आहे, शेतीपेक्षा आज आपल्याला वाटतं चांगली शेती, पण काहींचं म्हणणं आहे बा शेतीपेक्षा नोकरी बरी, जॉब बरा. हा होय. ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार समजा आता चालू आहे, त्याचं काय नाही. बघू आता सोहमचं पण आता परिस्थितीनुसार आपल्याला कसं शिकवणं होतं, काय होतं त्याचं, जसं आपल्या ज्यांना होईना ॲडजस्ट तसं करू. बरोबर आहे की नाही मित्रांनो? परिस्थिती बिकट असल्यानंतर कसं असतो, अडीअडचणी खूप असतात. 1 एकर शेती, चार पाच शेळ्या, याच्यावरतच आपलं कुटुंब चालू आहे सगळं. काय करता मग, बिकट परिस्थिती असल्यानंतर चला आपलं आपल्याला सुधारणं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आपलं अर्धबंदिस्त शेळीपालन कसं आहे, आपल्या शेळ्या बकरं कसे आहेत, कमेंटमध्ये नक्की सांगत जा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या youtube चॅनलवरती बघायला भेटतील. शेळीपालनाची, शेळीपालनविषयक माहिती, खूप काही चांगल्या पद्धतीची व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जा मित्रांनो, स्किप करू नका मध्ये, तरच तुम्हाला माहिती मिळेल चांगल्या पद्धतीची. जय जवान, जय किसान मित्रांनो.